Hi friends, welcome to New Fashion Maker JH. आज आपण इथे लहान बाळासाठी टोपडं बनवणार आहोत, जे की 4 ते 5 महिन्याच्या बाळाला अगदी व्यवस्थित बसेल, अगदी 6 महिन्याच्या बाळाला सुद्धा बसेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला कॉटनचं फॅब्रिक घ्यायचं आहे. माझ्याकडे इथे रियॉन अवेलेबल होतं, सो मी इथे रियॉन घेतलंय. तुम्ही कॉटनचं घ्या, ते छान असतं लहान बाळासाठी. तर अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे फॅब्रिक, त्यानंतर 4 फोल्ड केलाय. त्यानंतर फ्रेंड्स अशा पद्धतीने ट्रायंगल मध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड झाल्यानंतर फ्रेंड्स असा वरच्या साईडला टेप लावायचा आहे आणि 8 इंचावर मार्किंग करायची आहे. जर तुम्हाला 6 महिन्याच्या पुढे म्हणजे 6, 7 ते 8 महिन्याच्या बाळासाठी जर बनवायचं असेल तर तुम्हाला फक्त हे जे 8च्या ऐवजी 9, 9.5 अशा पद्धतीने तुम्हाला माप घ्यायचं आहे. जर छोटं असेल तर 8 पेक्षा कमी घ्या, म्हणजे मग जी टोपी आपण बनवणार आहोत ती अगदी व्यवस्थित बसेल. तर अशा पद्धतीने मी 8-8 इंच घेतलेला आहे आणि मार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याला कट करून घेऊयात फ्रेंड्स. हे बघा इथे अशा पद्धतीने कट झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा फोल्ड देऊन बघूयात, म्हणजे जे आपलं जे कटिंग आहे ते व्यवस्थित झालेलं आहे की नाही ते पाहण्यासाठी. फ्रेंड्स आता हे कटिंग झालेलं आहे आपलं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गोलाकार फॅब्रिक मिळणार आहे. हे होतं फ्रेंड्स अस्तर. आता आपण मेन फॅब्रिक कट करूयात. हे जे मेन अस्तर जे आहे ते आपलं 8 दुने 16, म्हणजे आपण असं 8 घेतलेलं होतं, तर ते आता 16 इंच झालेलं आहे. ते अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्यानंतर फ्रेंड्स डबल 4 इंचावर अशा मार्क करायची आहे एका साईडनी, म्हणजे जी बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला 4 इंचावर मार्क करायचा आहे आणि जी गोलाकार बाजू आहे तिथे देखील 4 इंचावर मार्क करून अशा पद्धतीने क्रॉस लाईन आखून त्यावर कट करून घ्यायचं आहे. कट झाल्यानंतर फ्रेंड्स अशा पद्धतीने फॅब्रिक मिळेल आपल्याला. आता आपण मेन फॅब्रिक सुद्धा कट करून घेऊयात. हे बघा इथे अशा पद्धतीने आपण मेन फॅब्रिक कट करून घेणार आहोत. व्यवस्थित ठेवून घ्यायचंय फ्रेंड्स. इथे रियॉनचं फॅब्रिक असल्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतोय मला, पण तुम्ही जर कॉटन जर यूज केलं तर अगदी परफेक्ट होईल. आता याला आपल्याला कट करून घ्यायचंय. फ्रेंड्स जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर हे बघा आता आपलं हे जे कटिंग आहे ते झालेलं आहे. आता साईडनी जेवढा गोलाकार आहे आपल्याला पूर्णपणे टिप मारून घ्यायची आहे इथे एक. फ्रेंड्स हे ठेवताना आपल्याला सुलट्या भागावर फॅब्रिक ठेवायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि टिप मारून घ्यायची. इथपर्यंत टिप आल्यानंतर थोडंसं आपल्याला मोकळं सोडायचं आहे, म्हणजेच तिथे शिलाई नाही मारायची आहे.
तर हे बघा, आता आपण इथे ते आहे जे मोकळं सोडलेलं आहे हे बघू शकता तुम्ही, ओपन आहे तिथे. आता कात्रीने छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण हे फॅब्रिक पलटी करू त्यावेळेस अगदी व्यवस्थित असं ते पलटी होईल आणि त्याला फिनिशिंग अगदी व्यवस्थित दिसेल. कोपऱ्यावर देखील एक कात्री मारून घ्यायची आहे नॉर्मलची. आता हे जे फॅब्रिक आहे ते पूर्णपणे पलटी करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला यावरती प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे जे फॅब्रिक आहे ते अगदी व्यवस्थित बसेल आणि फिनिशिंग पण छान येईल आपल्या टोपीला. तर हे बघा, आपलं प्रेस करून झालेली आहे. आणि आता ही जी ओपन बाजू आहे जी आपण पलटी मारण्यासाठी ठेवलेली होती ती आपण स्टिच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, स्टिच झालेला आहे फ्रेंड्स. आता 1 इंचाच्या अंतरावर संपूर्णपणे अशी एक टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे जेव्हा आपण चुन्या मारू तेव्हा ते फॅब्रिक असं इकडे तिकडे होणार नाही आणि आपल्या ज्या चुन्या आहेत त्या अगदी व्यवस्थित येतील. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स प्लेट करून घ्यायची आहे. विरुद्ध बाजूला, एकमेकांच्या विरुद्ध बाजूला चुन्या टाकायच्या आहेत. पुन्हा एकदा बघून घ्या फ्रेंड्स. हे बघा, खूप सुंदर दिसणार आहे फ्रेंड्स ही टोपी रेडी झाल्यावर. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि खूप सोपी आणि खूप कमी वेळामध्ये फ्रेंड्स ही टोपी तयार होते. तुमच्या बाळासाठी अगदी मापामध्ये बसेल जर तुम्ही रेडी केलीत तर. मार्केटमधून आपण आणतो दुकानातून, पण ती कधी छोटी होते तर कधी मोठी होते. तर अशा पद्धतीने आपण घरच्या घरी सुद्धा अगदी व्यवस्थित असं करू शकतो. आता आपल्याला बेल्ट रेडी करायचे आहेत. तर 1 ते 1.5 इंचाची इथे मी अशी पट्टी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यावरती एक स्टिच करून घ्यायचे आहे. हे इथे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे.
थांबल काय तुम्हीच शिकवा, तुम्ही कसं काय करता?
आता ह्या आपल्या दोन्ही Not ready झालेल्या आहेत. आता याला खाली आपण छोटंसं एक लटकन लावून देऊयात, म्हणजे दिसायला खूप छान दिसेल. अटॅच करून घ्यायचंय आपण ही पट्टी, ही नॉड टोपीला अशा पद्धतीने. दोन्हीही साईडला नॉड जॉईंट झाल्यानंतर आपण लटकन बनवूयात छोटेसे आणि आपली जी टोपी आहे ती अगदी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय.